हॅलो एव्हरीवन, नमस्कार. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, अनेक गृहिणींना सुचत नाही की दिवाळीची तयारी कशी करावी किंवा काय काय करावं, मग गोंधळून जातात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि आजपासून अशी टप्प्याटप्प्याने तुम्ही तयारी करून बघा. अतिशय सोपी जाते आणि मनालाही प्रसन्न वाटतं. दिवाळीची तयारी कशी करावी? कोजागिरीनंतर दिवाळीपर्यंत घराची स्वच्छता सुरू करा. आधी पहिल्यांदा तुम्ही पहिला मुद्दा म्हणजे घराची स्वच्छता सुरू करा. घराच्या कान्याकोपऱ्यापर्यंत साफसफाई करा. जुनी असलेली वस्तू काढून टाका. म्हणजे मी काढून टाकते. मी कशी साफसफाई करते हे मी तुम्हाला सांगते आहे. जुनी असलेली वस्तू मी काढून टाकते. याने घरात सकारात्मकता ऊर्जा वाढते. घरातील सर्व साफसफाईचे कामं झाल्यानंतर दुसरा मुद्दा सजावट. मग घरात कलर किंवा साफसफाई, किचनची साफसफाई असेल, भिंतींना कलर द्यायचा असेल, नाही का, फरशी पुसायची असेल, किचनची स्टाईल पुसायची असेल, भांडे घासायचे असतील, मग मी हे सगळं करून घेते. <clears throat> त्यानंतर मी रांगोळींचे अनेक कलर आणून ठेवते. बघा, इतके शुभ दिवाळीचे दिवस असतात, त्यामुळे 10-15 दिवस तर मी दरवाज्यात रांगोळी नेहमी काढते. त्याला मला अनेक कलर लागतात, नाही का. छान छान कलर आणून घेते व सुंदर सुंदर रांगोळ्या काढते. व असं म्हटलं जातं की रांगोळी काढल्याने महालक्ष्मी प्रसन्न होते व आपल्या घरात तिचे शुभ पावलांनी तिचं आगमन होतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा रोज अनेक कलर भरून रांगोळ्या छान छान काढा. रांगोळी काढल्याने आपल्या परिवारात सकारात्मकतासुद्धा वाढते बरं का. त्यानंतर मी दिवे, आकाशकंदील, तोरण, फुले यांची तयारी करून ठेवते. कारण की घाईघाईने शोधाशोध होऊन जाते. त्यामुळे मी आधीच आकाशकंदील असेल, दिवे असतील, नाही का, तोरण असेल दरवाजाचं, हे आधीच आणून ठेवते. कंदील, दिवे हे सर्व तयार करून ठेवते. तिसरा मुद्दा आहे फराळाच्या तयारीला लागते. कारण बघा, दिवाळी येते व दिवाळीला सगळे घरातले छोटे छोटे मुलं म्हणतात की आई तू काय फराळ बनवला. त्यामुळे मी तिसरा मुद्दा म्हणजे फराळाच्या तयारीला लागते. सर्व कामे आटपल्यानंतर फराळाची तयारी करते. आणि प्रथम म्हणजे कारण लक्ष्मीपूजन असतं, लक्ष्मीला गोड पदार्थ खूप आवडतो. त्यामुळे मी प्रथम म्हणजे गोड या पदार्थ, लाडू या पदार्थापासून सुरुवात बनवते फराळाचं करायला. मग प्रथम म्हणजे लाडू बनवून घेते, त्या लाडूपासून सुरुवात करते. त्यानंतर शंकरपाळी असेल, करंजी, शेव, चिवडा, चकल्या, म्हणजे असं मी बनवत जाते. मी फराळाचं रोज थोडं थोडं बनवते, म्हणजे शेवटच्या दिवसात थकवा येत नाही. बघा, पटापट 2 दिवसात करायला घेतलं म्हणजे थकवा येऊन जातो. त्यामुळे आठवड्याआधीच म्हणजे 5-7 दिवसामध्येच तुम्ही थोडं थोडं फराळाच्या वस्तू बनवू शकता. चौथा मुद्दा आहे देवघर व पूजेची तयारी करून घेते. देवघर अतिशय पाण्याने स्वच्छ धुवून टाकते. स्टाईल आहे माझ्या देवघराला, त्यामुळे इझी जातं मला. देवघर हे स्वच्छ धुवून टाकते, गोमूत्र शिंपडवते, कापूरचं पाणी करते. कापूरच्या पाण्याने देवघर हे स्वच्छ पुसून पासून टाकते व देवघरात थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल पण शिडकाव करते. हे खूप शुभ मानलं गेलं आहे. तुम्हीसुद्धा दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशी देवघरात गंगाजल नाही तर गोमूत्राचा शिडकाव अवश्य करा. व त्यानंतर मी देवांची स्नानाची तयारी सुरू करते. देवांच्या स्नानाला पंचामृत बनवून घेते. पंचामृताच्या साहाय्याने मस्त देव उजळून टाकते. देवघर म्हणजे देव अतिशय स्वच्छ होऊन जातात. मग पाण्याने त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून पण टाकते व देवांना नवीन वस्त्र, अलंकार याचीसुद्धा तयारी मी आधीच करून ठेवते. व देवांसाठी नवीन तेल दिवे असतील नाही का, अगरबत्ती, धूप, आपल्याला जे जे पूजेचं साहित्य लागतं ते मी आधीच घेऊन येते. फुलं असतील. पाचवा मुद्दा आहे लक्ष्मीपूजनसाठी नवीन गणेश लक्ष्मी मूर्ती विकत घेऊन येते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फोटो असला तरी चालतो, पण मी शक्यता मूर्तीच आणते. गणेश आणि लक्ष्मी यांची मूर्ती आणते. व सहावा मुद्दा आहे धनत्रयोदशीला सुरुवात. या दिवशी मी एखादी माझ्या बजेटनुसार चांदीची नवीन भांडी घेते किंवा वस्तू घेते. धनत्रयोदशी येते त्या दिवशी असं म्हटलं जातं, म्हणजे आपले पूर्वज म्हणजे जुने लोक असतील त्यांनी म्हटलेलं आहे, वाडावडील यांनी म्हटलेलं आहे, धनत्रयोदशीच्या दिवशी जर एखादी छोटीशी वस्तू जरी चांदीची घरात आणली तरी ती शुभ मानली गेलेली आहे. याने आपल्या घरातील समतोल राखता येतं. म्हणजे आपली फॅमिली असते, फॅमिलीतले बरेच लोक असतात, त्यामधील समतोल राखता येतो, एकनिष्ठा वाढते व प्रेमाने सगळेजण राहतात. त्यामुळे चांदीची एखादी छोटी वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही अवश्य आणा आणि त्या दिवशी तिचं पूजन करून घ्या. सातवा आहे धन्वंतरी पूजनाला तुळस, पाणी, दिवा, धन्वंतरी यांचा फोटो म्हणजे श्री हरी विष्णू नारायण यांचा जो फोटो असतो धन्वंतरीचा, तो तुम्हाला आणायचा आहे, त्याचं पूजन करायचं आहे. ते सुद्धा शुभ मानलं गेलं आहे. धन्वंतरीचं पूजन केल्याने घरात म्हणजे आजार पण राहत नाही असं म्हटलेलं आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही धन्वंतरीचं पूजन करून घ्या.
आठवं आहे दिवाळीचे कपडे, भेटवस्तू, मुलांना नवीन नवीन कपडे नाही का, त्यांचा आवडीचा एखादा स्वीट पदार्थ, कॅडबरी असेल नाही तर त्यांची चॉकलेट असेल, असं छोटीशी भेटवस्तू आणून ठेवते. व दिवाळीला नातेवाईकांसाठी भेटवस्तू छोटे छोटे माझ्या पद्धतीने जशा भेटवस्तू मला आणता येईल तशा मी भेटवस्तू आणून ठेवते. व दिवाळीच्या दिवशी लहान मुलांना दिवाळीनंतर बोलवलं तरी चालेल, पण मी दिवाळीच्या दिवशी लहान मुलांना म्हणजेच माझ्या गल्लीतले छोटे छोटे मुलं आहेत त्यांना घरी बोलवून त्यांना फराळाचं खाऊ घालते. मला खूप आनंद होतो. फराळाचं खाऊ घालते, त्यांना एखादी भेटवस्तू देते, म्हणजे मिठाई असेल किंवा त्यांना आवडीचं नाही का कॅडबरी असेल, मिठाई असेल किंवा त्यांना शाळेची एखादी वस्तू असेल तर मी देते. मग ह्या पद्धतीने माझं दिवाळीचं असं कामकाज सुरू असतं. तर मग कशी वाटली माझी तयारी नक्कीच सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला फॉलोसुद्धा करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.